माजी मुख्यमंत्री वसंतराव पाटील यांच्या प्रेरणा आणि मार्गदर्शनातून घडलेल्या शालिनी भूपाल कांबळे यांचे नुकतेच निधन झाले. या निमित्ताने त्यांना अनेकांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. सांगली जिल्ह्यातील कर्नाळ या गावातील शालिनी कांबळे यांनी माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या प्रेरणेतून अनेक महिलांना रोजगार देऊन त्यांना स्वावलंबी बनवले. कांबळे यांच्यासारखं कार्य इतर महिलांनी अनुकरण करावे, हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असं अनेक मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले.
जास्त महिला स्वावलंबी नव्हत्या. त्या काळामध्ये त्यांनी <clears throat> शिवणकला सुरू करून, शिवणकलाची संस्था चालू करून त्यामध्ये त्या महिलांना <clears throat> शिवणकलांचं प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभा केलं. उभा करण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यांनी 1985 साली जिजामाता शिक्षण संस्था सुरू केली कर्नाळ येथे आणि त्यानंतर 1987 साली <clears throat> Siddharth परिसर सांगली येथे त्याची दुसरी शाखा स्थापन केली शहरी भागात आणि ग्रामीण भागात कर्नाळमध्ये होती, कर्नाळमध्ये. आणि त्याच्यानंतर 2005 साली पुन्हा एक आधुनिक काळातल्या महिलांना आधुनिक काळाचा ओढा बघून ब्युटी पार्लर ही एक ब्युटी पार्लर ही ब्युटी पार्लरसाठी एक संस्था उभा केली. ब्युटी पार्लर शिकणाऱ्या विद्यालयासाठी संस्था सरकारमान्य संस्था सुरू केली.
ज्या देशात महिलांचा जो सबलीकरण जो आहे, जिथे महिला सबल असतील तो देश पुढे राहिल्याशिवाय राहणार नाही, हे बाबासाहेबांचं जे ब्रीदवाक्य आहे ते त्यांनी म्हणजे या माऊलीने तिच्या उभ्या हयातीमध्ये आणि ह्या ग्रामीण भागामध्ये, कर्नाळसारख्या ग्रामीण भागामध्ये शिलाई मशीन, शिलाई शिक्षण आणि ब्युटी पार्लर यासारखे छोटे जरी कोर्सेस वाटले तरीसुद्धा या ग्रामीण भागातील ज्या अशिक्षित आहेत किंवा सुशिक्षित ज्या महिला आहेत त्यांना त्यांचं प्रशिक्षण देऊन आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून त्यांना सबल करण्याचा जो प्रयत्न केला आहे तो वाखाणण्याजोगा आहे. आणि असंच जर सर्व महिलांनी जर त्या मार्गावरती चालल्या तर मला वाटतं हा जो समाज आहे हे प्रगतीपथावर राहिल्याशिवाय राहणार नाही.
वर तिचा हात होता आशीर्वादाचा. ती असताना असं कधीच एकटं वाटलं नाही. म्हणजे आता ती नाही आहे तर मग तिची कमी अशी खूप जास्त आम्हाला जाणवते. ते कायम आणि ती कमी कायम जाणवत राहणार, कारण आज जे काय माझे घरातले माझे पप्पा आहेत, सगळे आहेत, ते फक्त आणि फक्त तिच्या कष्टांमुळे आहेत. आम्ही तिला बघितलं आहे कष्ट करताना, माझ्या पप्पांना सांभाळताना सगळं आम्ही बघितलं आहे. मग त्या जेव्हा आजारी होत्या तेव्हा पण त्यांना सारखी आमचीच काळजी लागलेली असायची. त्यांनी कधी स्वतःचा जास्त विचार केला नाही. त्यांना सारखं त्यांच्या मुलांची आणि आमचीच काळजी लागलेली असायची. त्या कायम आमच्या मनात अशाच राहणार.
त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये खूप काम केलेलं आहे. ज्या अडाणी महिला होत्या त्यांना शिलाई मशीनच्या माध्यमातून शिलाई शिक्षण देण्याचं काम जवळजवळ त्यांनी 40 वर्षे, 40-45 वर्षे केलेलं आहे. आणि त्याचा पहिला क्लास त्यांनी नांद्रे या ठिकाणी 1980 साली चालू केला होता. आणि तिथून त्या गावामध्ये ज्यावेळेस तो क्लास बंद पडला, अनुदान बंद झालं, त्यावेळेस त्या गावातील बौद्ध समाजातील लोकांनी स्वतः वर्गणी काढून त्यांना प्रवास खर्च फक्त देऊन त्यांना शिकवायला या म्हणून सांगितलं. त्यावेळेला जवळजवळ 100 ते 150 महिला त्या ठिकाणी म्हणजे शिलाई मशीन शिकल्या आणि त्यांना फ्रीमध्ये शिलाई मशीनचं शासनामार्फत अनुदान तत्वावरती शिलाई मशीनचं वाटप केलं आणि ते आता स्वयंरोजगार करून आपलं स्वतःचं एक उपजीविकेचं साधन म्हणून ते महिलासुद्धा काम.
शिवाजी महाराजांची आई आई मासाहेब जेव्हा त्यांना कष्टाने उभा करून त्यांना शिकवते. बाबासाहेब ज्यावेळेला रमाईमुळं एवढे होऊ शकले, शाहू महाराजांनी प्रत्येक गोष्टीमध्ये हा कष्टकरी जरी समाज असला आणि बहिष्कृत जरी असला तर त्याच्यासाठी त्यांनी ज्या सवलती केलेल्या आहेत, कारण हा राजा जो इतका महत्त्वाचा आहे की त्याने आपल्या राज्यामध्ये शिक्षणाची मोफत सोय केलेली होती. परंतु त्यांचं एक उदाहरण देण्यासारखं आहे की जर शिक्षणासाठी मुलगा शाळेत आला नाही तर त्याच्या पाल्यांना ते 1 रुपये दंड करत असत. त्यामुळं ते दंड करण्याच्या भीतीने संपूर्ण समाजामधील असुरक्षित किंवा सुशिक्षित लोक करण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केला. हा, अच्छा, तरी शालिनी ह्या माझ्या सासूबाई आहेत, ह्यांचं जे कार्य आहे ते वाखाणण्यासारखं असल्यामुळं प्रत्येकाने असे जे स्त्रियांनी स्वतः हुरहुरीनं भाग घेऊन प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याला, तालुक्याच्या पातळीवर किंवा खेडेगावामध्ये संस्था काढून आपणाला जेवढे सहकार्य मिळेल सामाजिक दृष्टिकोनातून, राजकीय ह्याच्यातून, पाठबळातून स्त्रियांना शिक्षित करण्यासाठी प्रयत्न करावे. त्यांनी जे हे प्रयत्न केले त्याचे अत्यंत मोलाचे आहेत, त्यामुळं त्यांना मी श्रद्धांजली वाहिली आहे.
बघायला गेलं तर त्या खूप प्रेमळ मनाच्या होत्या. जेव्हा केव्हा भेटायच्या त्यावेळेस मला मिठी मारायच्या, रडायच्या. आणि जसं माझी बायको मिसेस कोरोनाच्या ह्याच्यात एक्सपायर झाली, त्यानंतर तर मला फारच म्हणजे भेटेल तेव्हा रडायच्या, मला काही मिठी मारायच्या, मला पप्पी घ्यायच्या आणि त्या अतिशय प्रेमळ होत्या. ती एक चांगली आठवण माझी आहे त्यांच्या बाबतीत. आणि इथं आल्यानंतर कळालं की बाबा कर्नाळ गावासाठी बरंच काही त्यांनी सामाजिक कार्य पण केलेलं आहे. आणि माझं नाव ऋतुराज अशोकराव पाटील, मी कोल्हापूरचा आहे. आणि ह्या निमित्ताने आज त्यांना मी भावप्रद भाव
आमच्या या कर्नाळ गावचा विकास झाला. आणि ज्या वेळेला एखादी महिला घराबाहेर पडून महिलांना सक्षमीकरण आणि सबलीकरण विषयावर त्यांना प्रवृत्त करते किंवा व्यवसाय करण्यास प्रवृत्त करते, त्यावेळेला त्या देशाचा, राष्ट्राचा आणि गावाचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. आणि ज्या वेळेला माझ्या मम्मीनं अत्यंत काटकसरीनं हला वनवासातून ते पार केलं आणि जवळजवळ पूर्ण सांगली जिल्हा तिनं काबीज केला. पहिल्यांदा जिजामाता टेलरिंग व्यवसाय संस्था सुरू केली. पद्माचे आमचे वसंतदादा होते मुख्यमंत्री, वसंतदादा पाटीलने आम्हाला राज्यमान्य शिवण क्लाससाठी मान्यता दिली आणि ह्या शिवण क्लासला जी मान्यता मिळाली सरकारी, त्या पद्धतीनं माझ्या आईनं कर्नाळ, वसगडे, डिग्रज, कोल्हापूर, नांद्रे या ठिकाणी आणि खुद्द सांगली जिल्ह्यामध्ये असंख्य शिवण क्लासच्या शाखा उघडल्या आणि महिलांना स्वावलंबी केले आणि महिलांना फुकट मशिनी दिल्या किंवा महिलांना अनुदानसुद्धा देण्याचा त्यावेळेला प्रघात सुरू झाला की महिला जर शिवण क्लास शिकायला आली तर तिला त्याच्या पाठीमागं पैसे मिळत होते. त्यामुळे असंख्य महिला, अण्णाभाऊ साठेची जी स्कीम होती त्याच्यामध्ये 100 महिला होत्या, महात्मा फुलेची स्कीम होती त्याच्यामध्ये 100 महिला होत्या, संत रोहिदासांची स्कीम होती त्याच्यामध्ये 100 महिला होत्या. अशा ॲट ए टाईम वर्षाला जवळजवळ मला वाटतंय अजून मी आकडा भरपूर जास्त आहे, जवळजवळ याच्यामध्ये 20 ते 30 हजार महिला शिकून स्वावलंबित आहेत आणि स्वतःच्या घरादाराला, संसाराला त्यांनी फार मोठा हातभार लावलेला आहे. आणि अशा दृष्टिकोनातून माझ्या आईनं जवळजवळ माझ्या लहान भावाची जी मुलं होती तीसुद्धा मोठा करण्यास तिचा फार मोठा संस्काराचा हातभार आहे. आणि माझ्या आईचं 2च दिवसापूर्वी निधन झालं. 31 तारखेला, 31/2/2025 या रोजी माझ्या आईला 9:30 वाजता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्याच्यानंतर जवळजवळ दुसऱ्याच दिवशी 1 सप्टेंबर 2025ला माझ्या आईचं संध्याकाळी 9:30 वाजता निर्वाण झालं. त्याला खूप दुःख वाटलं की माझी माऊली जगातून निघून गेली. आणि जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रमाईनं घडवलं आणि जसं सावित्रीबाई फुलेंना महात्मा ज्योतिबा फुलेंना घडवलं, त्याच पद्धतीनं शाहू महाराज घडले, त्याच पद्धतीनं माझ्या आईनं या पूर्ण सांगली जिल्ह्याला घडवलं आणि मला घडवलं, माझ्या भावंडांना घडवलं. आणि मी एवढंच सांगून माझ्या आईबद्दल तुम्हाला सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.